पश्चिम बंगालमध्ये गेल्या मंगळवारी तेरा डिसेंबरला मिलादुन नबीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीवेळी काही माथेफिरू मुस्लिम तरुणांनी गावातल्या हिंदू समाजाच्या घरांवर बॉम्बनं हल्ला करून संपत्तीचं मोठं नुकसान केलं. हावडा जिल्ह्यातल्या धुलागड परिसरात असलेलं हे गाव पश्चिम बंगालची राजधानी असलेल्या कोलकात्यापासून अवघ्या अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आहे. गावातल्या सुमारे शंभर कुटुंबांच्या घरांवर या जमावानं हल्ला केला आणि त्यांची मोडतोड केली, तर साठहून अधिक दुकानं जाळली. पोलिसांनाही त्या गावात घुसू न देता उलट त्यांच्यावरच बॉम्ब हल्ला करण्यापर्यंत दंगलकर्त्यांची मजल गेली होती. त्यानंतरही सलग दोन तीन दिवस गावात हिंसाचार सुरूच होता, मात्र त्यावर कोणतीही कारवाई स्थानिक प्रशासनानं केली नाही. आतापर्यंत एरवी मानवी हक्कांविषयी गळे काढणाऱ्या प्रमुख राष्ट्रीय माध्यमांनी या घटनेचं विश्लेषण तर सोडाच, पण साधी माहितीपर बातमीही दाखवली नाही. पोलिसांनीही या प्रकरणात हल्लेखोर मुस्लिम समाजातल्या तरुणांवर अद्याप कोणतीही कारवाई न करता त्यांना परागंदा व्हायला एक प्रकारे मदतच केली आहे. राज्याच्या मुख्यमंत्री ज्या स्वतःला सामान्यांच्या नेत्या म्हणवतात त्यांनीही यावर मूग गिळून गप्प बसणंच पसंत केलं आहे. विमुद्रीकरणामुळे देशभरातल्या नागरिकांना होणाऱ्या यातना पाहून मन पिळवटलेल्या ममता बॅनर्जींना आपल्याच घरापासून अवघ्या अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर राहणाऱ्या हिंदूंचं दुःख दिसत नाही आणि त्यासाठी त्यांच्या करुणेला पाझर फुटत नाही, हेच दुर्दैव. एकूणच राज्यातल्या Trinamool Congress सरकारनं ही घटना दाबून टाकण्याचे शक्य ते सर्व प्रयत्न केल्याचा आरोप केला जात आहे आणि म्हणूनच Mamata Banerjee सरकार आणि त्यापूर्वी सत्तेत असलेल्या डाव्या राजवटीमध्ये पश्चिम बंगालमधल्या हिंदू नागरिकांना कोणताच फरक वाटत नसल्यास नवल ते काय? न्याय मागावा तर कोणाकडे असा प्रश्न राज्यातल्या नागरिकांमध्ये पडला आहे. एरवी या प्रकारची घटना मुस्लिम समाजाच्या बाबतीत घडली असती तर आतापर्यंत सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांनी आणि माध्यमांनी त्या गावात गर्दी केली असती. देशभरातल्या विचारवंत आणि साहित्यिकांनी आपापले पुरस्कार परत केले असते. स्वतःचं राज्य चांगलं चालवायचं सोडून इतर राज्यांची विनाकारण उठाठेव करणाऱ्यांनी सुद्धा एव्हाना केंद्रातल्या मोदी सरकारला आणि त्या राज्याच्या सरकारला धारेवर धरत ठेवणीतलं धरणं अस्त्र बाहेर काढलं असतं. हिंदी चित्रपटसृष्टीतल्या कलाकारांच्या बायकांनी त्यांना देशात किती असुरक्षित वाटत आहे याचा पुनरुच्चार केला असता आणि राजधानीतल्या पुरोगामी विद्यापीठांमध्ये भारताचे पुन्हा एकदा तुकडे झाले असते. मात्र आज यातलं काहीच झालं नाही, कारण पीडित समाज हा हिंदू होता. हे आजच होत आहे असं नाही, तर यापूर्वीही जम्मू काश्मीरमध्ये, उत्तर प्रदेशातल्या कैरानामध्ये किंवा पश्चिम बंगालमध्येच मालदामध्ये या प्रकारच्या घटना घडल्या आहेत. पण तिथल्या राज्यकर्त्यांना कोणी मौत का सौदागर असं विशेषण दिलं नाही, कारण ही विशेषणं काही ठराविक पक्ष आणि काही ठराविक घटनांच्या बाबतीतच वापरायचे काही अलिखित संकेत आहेत आणि त्याचंच अनुकरण ही मंडळी करताना दिसतात.
नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये ममता बॅनर्जींना बहुमत मिळालं असलं तरी ते नकारात्मक बहुमत आहे. पण पाच वर्षांपूर्वी जी आश्वासनं देऊन Mamata Banerjee तीस वर्षांची डावी हुकुमशाही उलथवून सत्तेत आल्या होत्या, त्यातली कोणतीच आश्वासनं त्यांनी आजवर पाळली नाहीत. आणि त्यामुळंच आजवर गेल्या सत्तर वर्षात देशात जे घडत आलं आहे त्याचीच पुनरावृत्ती ममता दिदींनी केली. अल्पसंख्याकांचं तुष्टीकरण करून मतांचं ध्रुवीकरण करण्यासाठी त्यांनी असल्या घटनांकडं सोयीस्कररित्या दुर्लक्ष केलंय. पण ममता दिदी एक गोष्ट मात्र विसरल्या, ते म्हणजे गेल्या सात दशकात लोकांपर्यंत माहिती पोहोचण्याचं अन्य कोणतंच साधन उपलब्ध नव्हतं आणि म्हणूनच केवळ मुख्य प्रवाहातल्या माध्यमांनी दाखवल्यावरच लोकांना घटना समजत असे आणि त्यातून जनमानस तयार होत असे. मात्र आता परिस्थिती बदलली आहे. लोकांच्या हातात सोशल मीडियासारखं एक प्रभावी शस्त्र मिळालं आहे आणि त्यामुळंच असल्या घटना आता लपून राहत नाहीत. देशात येत्या काळात होणाऱ्या विविध राज्यांच्या निवडणुकांमध्ये सुजाण मतदारांनी धुलागडसारख्या घटनांचा परामर्श घेऊन मतदान केलं तरच भविष्यात अशा घटनांचं प्रमाण कमी होऊन खऱ्या अर्थानं देशाचा विकास व्हायला सुरुवात होईल. Bureau report, Mumbai Tarun Bharat.